श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर आज आपण बघणार आहोत की स्वामी महाराजांची सेवा काय करायची. तर बघा, आज जी सेवा आहे ती जर तुम्ही दररोज जर केली आणि अशा प्रकारे जर केली तर नव्वद टक्के प्रश्न तर ह्या सेवेने सुटतात. तर आता ती कशी करायची आणि कोणती सेवा करायची तेच आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा काय करायचं, तर दररोजच्या आपल्या नित्यक्रमामध्ये बघा सर्वात अगोदर तर आपल्याला स्वामी महाराजांचे तीन अध्याय वाचायचे. तीन अध्याय का वाचायचे? तर बघा, जे आपला भूतकाळ आहे त्यामध्ये आपण जे काही चुका केलेत, जे काही खड्डे केलेत, जे काही आपल्याकडून चुका झाल्या, जे आपल्याकडून पाप झालेलं आहे, म्हणजे जे आपले वाईट कर्म आहेत त्या कर्माचा खड्डा आपल्याला बुजवायचा आहे. मग त्या बुजवण्यासाठी आपल्याला दररोज तो एक अध्याय वाचायचा. आणि जो वर्तमान काळ आहे, जो चालू काळ आहे, चालू काळ चांगला जावा आपला, त्याच्यामध्ये अडचणी येऊ नये, त्याच्यामध्ये अडथळे येऊ नये. बघा, आपण काही काम करतो ते काम आपलं होत नाही, त्याला अडथळे येतात, त्याला अडचणी येतात, त्याला अडचणी येऊ नये म्हणून आपल्याला तो वाचायचा आहे. आणि जो येणारा काळ असतो भविष्यकाळ, त्याच्यासाठी आपल्याला एक अध्याय, म्हणजे जो येणारा काळ आहे आपला, जो आज आजचा दिवस गेला उद्याचा येणार आहे, त्या काळासाठी उद्या उद्याला अडचण आपल्या आपल्याला आपल्याला कड कसलीच अडचण येऊ नये त्यासाठी आपल्याला एक अध्याय वाचायचा आहे. म्हणून चालू काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ या तीन काळासाठी आपल्याला दररोज तीन अध्याय वाचायचे आणि अकरा माळी जप. आता हा प्रश्न आहे, अर्धा तास लागतो अकरा माळी जप करायला. आता ज्यांना जमतं त्यांनी देव देवाच्या समोर बसून, महाराजांच्या समोर बसून अकरा माळी जप करावा. पण ज्यांना खरंच जमत नाही, त्यांना वर्किंग वुमन आहेत त्या ताई, त्यांना खूप धावपळीचं जीवन आहे त्यांचं, तर त्यांनी काय करावं, एक माळ जप करावा. आणि जेव्हा कधी वेळ भेटेल तुम्हाला, धुणं धुतात, भांडे घासतात, स्वयंपाक करतात, जित जेव्हा वेळ भेटेल तेव्हा सतत चालत बोलत महाराजांचं नामस्मरण करावं. बघा, एकदा जरी नामस्मरण केलं ते सुद्धा वेस्ट जाणार नाही. असं नाही म्हणत की आता आपण केले, आता खूप दुःख आहे, एवढी मी सेवा करते पण मला याचं काहीच फळ भेटत नाही, असं कधीच होणार नाही. कारण कसं होतं बघा, आत्ताचा काळ आहे ना तुमचा, तो दुःखाचा आहे, परंतु एकदा महाराज इतकं देतील की तुम्ही ते कधी मागितलं सुद्धा नसेल आणि त्याचा तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल, इतकं महाराज भरभरून देतील. पण कसं आहे, सेवेमध्ये सातत्य ठेवायचं, महाराजांवर विश्वास ठेवायचा आणि दररोज आपली नित्यसेवा करायला चुकायचं नाही. तीन अध्याय आणि एक तरी माळ जप स्वामी महाराजांचा अवश्य करायचा. आणि जो सा स्वामी महाराजांचा तारक मंत्र आहे तो दररोज म्हणायचा स्वामी महाराजांचा, किंवा यूट्यूबला लावून द्यायचा आणि स्वयंपाक करत करत म्हणायचा. कारण कसं बघा, स्वामी महाराजांचं जर आपण नामस्मरण करत करत स्वयंपाक जर केला तर तो स्व स्वयंपाक सात्विक होतो. आणि जे आपले घरातले माणसं आहेत, म्हणजे घरातले आपले जे सदस्य आहेत, त्यांनी जर तो स्वयंपाक खाल्ला तर त्यांचे विचारसुद्धा तसेच होतात. आप आणि आपले मुलं हट्टीपणा करतात, तापटपणा करतात. आता बघा, काही काही माणसांचा रागीट स्वभाव असतो, पण त्या माणसाच्या रागीट स्वभावावर जे काय औषध आहे म्हणलं तर ते तारक मंत्राचं पाणी किंवा आपण जो स्वयंपाक केलेला आहे तो तारक मंत्र म्हणत म्हणत करायचा, स्वामी महाराजांचं नामस्मरण जप करत करत करायचा. कारण बघा, जो महाराजांचा जप करतो त्याला महाराज जपतात. मग आपण हे जर सगळं करत करत केलं, तारक मंत्र म्हणत स्वामी महाराजांचा जप करत करत जर स्वयंपाक केला तर ते शंभर टक्के आपल्याला जपतील. कारण बघा, महाराज हे ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत. एकदा विश्वास ठेवून त्यांच्यावर श्रद्धा ठेवून तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. बघा महाराज तुम्हाला किती भरभरून देतील आणि सगळ्या काही तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत त्या शंभर टक्के पूर्ण होतील. आणि ज्याची तुम्ही कल्पनाही केली नाही, ज्याचा तुम्ही विचारही केला नाही, त्या गोष्टी अशक्य गोष्टी आहेत ना, त्या शक्य व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू आपल्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात होतो. कारण आपण जशी जशी सेवा वाढवू, जसं जसं आपण स्वामी महाराजांची सेवा करू, तसे तसे आपल्या जीवनामधले जे काही संकट आहे, जे काही दुःख आहे ते दूर व्हायला सुरुवात होते आणि आपलं जीवन हे चांगलं व्हायला सुरुवात होते. कारण जशी तुम्ही सेवा कराल तसं तसं बदल होतो. तुम्ही कशीही सेवा करा, मग तुम्हाला जमत नाही <coughs> तुम्हाला जमत नाही फक्त पाचच मिनिट सेवा करायची. जमत नसलं तर पाच मिनिट स्वामी महाराजांचं एक ठिकाणी बसून नामस्मरण करायचं. खूप धावपळीचं जीवन आहे, तुम्हाला तर तीन अध्याय पण वाचायला जमत नाहीत, तर फक्त काय करायचं माहिती आहे का, कधीही करा, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत केलं तरीसुद्धा चालेल, परंतु स्वामी महाराजांच्या समोर बसल्यानंतर कसलाच विचार करायचा नाही, काहीच विचार करायचा नाही, फक्त शांत डोकं ठेवून महाराजांचं महाराजांचं नामस्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं शांत नामस्मरण करायचं, आपल्याला ऐकू येईल अशा स्वरात करायचं. आणि सर्वांनी स्वामी महाराजांची सेवा करायला विसरायचं नाही. जो स्वामी महाराजांची सेवा करतो बघा त्याचं जीवन सुखाचं होतं म्हणजे होतच. कारण कसं आहे बघा, मी माझ्या स्व अनुभवावरून सांगते, जेव्हा मी स्वामी महाराजांच्या स्वामी सेवेमध्ये आले तेव्हाच्या आधीचं माझं जीवन आणि आत्ताचं माझं जीवन त्याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. आता जसं बी आहे पण सुखी आहोत, भाजी भाकर खाऊन सुखी आहोत, एवढं बी असं जास्त काही नाही. परमेश्वराला एकच मागणं मागायचं की आजचा दिवस आहे ना तो चांगला जावा आणि स्वामी महाराजांच्या सेवेत जावा. जास्त धन दौलत जर असेल, पैसा असेल आणि घरामध्ये जर सुख नसेल तर ते काहीच कामाचं नाही. मग तुम्हाला महाराजांनी जितकं द्यावं थोडंच द्यावं, परंतु ते घरामध्ये सुख समाधान असावं आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं असावं. देवाला स्वामी महाराजांना मागताना एकच मागणं मागायचं, धन दौलत मागण्यापेक्षा सगळ्यांचं आरोग्य, घरातमध्ये सुख शांती आणि महाराजांचा डोक्यावर हात सदैव असावा आणि स्वामी महाराजांची सदैव सेवा घडो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करायची बघा. कारण आपण ही जर प्रार्थना केली आणि हे जर मागणं मागितलं तर बघा महाराज इतकं देतील की तुम्ही त्याची कल्पनासुद्धा करणार नाहीत आणि तुम्ही ते स्वप्नातसुद्धा बघितले नसेल इतकं महाराज देतील. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि स्वामी महाराजांची दररोज नित्यसेवा करायला विसरू नका. वेळ नसेल तर पाच मिनिट तरी स्वामी महाराजांची सेवा करा. बघा काय चमत्कार होतो, काय तुमच्या जीवनामध्ये बदल होतो हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये उद्याच्या. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.